नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला, कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला ज्यांनी संविधानरूपी समतेचा अधिकार दिला. डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांची जयंती दरवर्षी चौदा एप्रिल रोजी देशभरात साजरी केली जाते. यंदा संपूर्ण देश त्यांची एकशे चौतीसवी जयंती साजरी करत आहे. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण देश त्यांचे स्मरण करत आहे. देशाच्या या महान व्यक्तिमत्वाला न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनकडून विनम्र अभिवादन. न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनच्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.